छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं सोलापुरात 7 मावळे सलग 19 तास दांडपट्टा चालवण्याचा विश्वविक्रम 18 फेब्रुवारीला हुतात्मा पुतळा चौक येथे करणार आहेत, अशी माहिती अध्यक्ष शिवराम भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 4 हुतात्मा पुतळा चौक येथे विश्वविक्रमास पहाटे 5 वाजता सुरुवात होणार असून रात्री 12:30 वाजता हा विश्वविक्रम पूर्ण करण्यात येणार आहे. ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि भारतीय लाठी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानं हा ऐतिहासिक विश्वविक्रम घेण्यात येणार आहे. यातून छत्रपती शिवाजी महाराजांना जयंतीच्या निमित्तानं मानवंदना देण्यात येणार आहे. ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट असोसिएशनचे श्लोक कोळी, आदिराव खंडेराव, सुयश हुच्चे, अरमान पटेल, दर्शन राजोबा, प्रतोष आळंद, प्रशिक्षक अश्विन कडलासकर हे 7 मावळे हा विश्वविक्रम करणार आहेत. या विक्रमाची नोंद the idol Indian book of record आणि युनिकॉर्न बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. या उपक्रमाचं औपचारिक उद्घाटन मंगळवारी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, तालुका क्रीडा अधिकारी गणेश पवार, ॲडव्होकेट अविनाश कडलासकर, डबल उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले, पैलवान युवराज सरवदे, हबप विनोद महाराज सरवदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, अशी माहिती प्रशिक्षक अश्विन कडलासकर यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेस अमिता खंडेराव, प्रणिता राजोबा यांच्यासह मावळे उपस्थित होते.
हा उपक्रम सुरू करण्यामागचा हेतू असा आहे की दांडपट्टा हे शस्त्र, हे शिवरायांचं आवडतं शस्त्र, हे लुप्त होत चाललेलं आहे आणि गेल्या वर्षी माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ह्या शस्त्राला राज्यशस्त्राचा दर्जा दिलेला आहे. राज्यशस्त्राचा दर्जा देऊन थांबत नाही, त्यासाठी हे शस्त्र जगाला कळालं पाहिजे, भारत देशाला कळालं पाहिजे. सांगायचं एक तात्पर्य आहे की आजकालच्या मुलांना दांडपट्टा म्हणजे काय हे माहीत नाही आहे. ज्या शिवरायांनी स्वराज्याची खिंड लढवताना दांडपट्ट्याचा मोलाचा वाटा आहे या शस्त्राचा, ते शस्त्र जगाला कळलं पाहिजे. ह्यासाठी आम्ही ह्या खेळाची स्थापना केली, ह्या खेळाचा अभ्यासक्रम तयार केला. राज्य सरकारला व केंद्र सरकारला आम्ही त्याचा अभ्यास दिलेला आहे आणि उद्या 19 तारखेला शिवरायांची जयंती आहे, त्याचं औचित्य साधून ट्रेडिशनल दांडपट्टा व भारतीय लाठी महासंघ याच्या संयुक्त विद्यमाने आमचे 7 मावळे सलग 19 तास 19 मिनिट 19 सेकंद सतत दांडपट्टा फिरवून विश्वविक्रम करणार आहेत. याची सुरुवात सकाळी पहाटे आज 5 वाजल्यापासून सुरू झालेली आहे, ते रात्री 12:30 वाजता याची समाप्ती होईल.